नमस्कार, मी अनिल शिंदे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, नॅशनल धोबी महासंघ. राज्यातल्या तीस लाख धोबी बांधवांना त्यांचं पूर्ववत हिसकावलेलं एस सीचं आरक्षण त्यांना मिळण्यासाठी आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या धोबी समाजाची आरक्षणची या राज्यामध्ये जी काही भानगड सुरू आहे, मराठ्यांची मराठा आरक्षण मागतात, मुस्लिम आरक्षण मागतात किंवा धनगर मागतात, अशा पद्धतीची नाही. एकोणीसशे एकोणऐंशीला या राज्य शासनाने जी शिफारस पाठवली होती केंद्राला, त्या शिफारशीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की हा समाज महाराष्ट्रामध्ये शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि याला आजही रुरलमध्ये अनटचेबिलिटीची ट्रीटमेंट आहे. अस्पृश्यतेची वागणूक असणारा समाज हा एस सीमध्ये जातोच. आर्टिकल तीनशे एक्केचाळीसप्रमाणे हा संविधानाचा नियम आहे. परंतु गेल्या साठ वर्षापासून आम्ही लढाई लढतो आहे. आम्ही एकोणीसशे साठपर्यंत या महाराष्ट्राचा जन्म होईपर्यंत आम्ही एस सीमध्ये होतोच. आम्हाला काढताना आर्टिकल तीनशे एक्केचाळीसप्रमाणे संसदची अमेंडमेंट नसताना काढलेला आहे, ती दुरुस्ती व्हावी हे दोन हजार एकमध्ये या राज्य शासनानं जी भांडे समिती बसवली त्या भांडे समितीच्या रिपोर्टमध्ये फाइंडिंग आलेले आहेत की यांना चुकीच्या पद्धतीने वगळण्यात आलं, ही चुकीची दुरुस्ती करून यांना पूर्ववत त्या प्रवर्गात टाकण्यात यावं. पण गेली पंचवीस वर्ष झाले मी लढाई लढतो आहे. एकोणीसशे पन्नासच्या पंधरा एप्रिल एकोणीसशे पन्नासच्या गॅजेटनुसार आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत आणि ते गॅजेट भांडे कमिटीमध्येच आहेत. एकोणीसशे छत्तीसच्या भारत अधिनियममध्ये सुद्धा आम्ही भांडे समितीमध्ये आहोत, एस सीमध्ये आहोत. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सी पी अँड बेररच्या रुलिंगमध्ये आम्ही एस सी आहोत. एकोणीसशे छप्पनच्या पेपरमध्ये आम्ही एस सी आहोत. एकोणीसशे साठला भंडारा जिल्ह्यातल्या धोबी समाजाचे शेड्यूल कास्टचे कास्ट सर्टिफिकेट आजही आमच्याकडे आहेत. पण एवढं सगळं असताना गेले पंचवीस वर्ष झाले आम्ही लढतो आहे. जर या राज्यामध्ये मराठ्यांसाठी स्पेशल मंत्रालय बोलवलं जाते, स्पेशल मिटिंग बोलवल्या जाते, चार दिवसात त्यांच्यासाठी जी आर काढल्या जाते, तर मग राज्यातल्या धोबी समाजाला जो अन्याय झालेला आहे, जो सिद्ध झालेला आहे आयोगा आयोगामध्ये, तो दुरुस्त होऊन जर त्यांना पंचवीस वर्ष त्यांचं आरक्षण मिळत नसेल तर खरंच हा देश संविधानावर चालतो का? हा आमचा मा राज्यातल्या धोबी समाजाचा या शासनाला प्रश्न आहे. जर संविधानाप्रमाणे सगळ्यांना न्याय मिळत असेल तर संविधानाप्रमाणेच राज्यातला धोबी हा शेड्यूल कास्टमध्ये आहे आणि संविधानाप्रमाणेच आम्ही या देशातल्या अठरा राज्यामध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहोत. जर आम्ही अठरा राज्यामध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आम्ही एकोणीसशे साठपर्यंत होतो, काढताना आमच्यावर अन्याय झालेला आहे, तरी आम्हाला आमची एवढीच मागणी आहे की पूर्ववत हे आरक्षण द्यावं. आजचे मु विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार पाचमध्ये विरोधी पक्षात असताना हंडोरे साहेबांना हाऊसमध्ये जे वाद घालत होते, हाऊसमध्ये वाद घालत होते विधानसभेमध्ये की धोबी समाजासाठी भांडे समितीचा अहवाल तुमच्याकडे उपलब्ध असताना, तुमच्याकडे बार्टीचा अहवाल उपलब्ध असताना तुम्ही टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल उपलब्ध असताना तुम्ही बार्टीचा अहवाल का मागता? याचा अर्थ असा आहे की तुम्हाला काँग्रेस सरकारला यांना धोबी समाजाला आरक्षण द्यायचं नाही आणि यांना झुलत ठेवायचं हे स्पष्ट होते. असे बोलणारे देवेंद्रजी फडणवीस आज या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. गेल्या दहा वर्षात आम्ही त्यांच्याकडे नऊ मिटिंगा केल्यात आणि ही मागणी तुम्ही द्यावी. त्यांची व्हिडिओ क्लिपसुद्धा माझ्याकडे आहे, कृपया मी व्हिडिओ क्लिपसुद्धा तुम्हाला देतो. या व्हिडिओ क्लिपमध्ये ते काय मायन्यूटली बोलतात, कारण ते स्वतः लॉयर आहेत. देवेंद्र फडणवीस स्वतः वकील असल्यामुळे ते टेक्निकल भाषेत बोलतात की या पद्धतीने या धोबी समाजाला आरक्षण देता येते. जर दोन हजार पाचमध्ये हे बोलतात तर आता आम्हाला यांनी आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे. राज्यामध्ये आरक्षणाचं पूर्ण काहूर माजलेलं असल्यामुळे काही नेते जे म्हणतात की एन सी एस सीच्या आरक्षणाकडे आम्ही कोणाला येऊ देणार नाही किंवा आम्ही आम्हाला त्यात सहभागी होऊ देणार नाही. राज्यातला धोबी समाज पूर्ववत आरक्षण मागते आहे, म्हणजे तो पूर्वी होता, हे भांडे समितीच्या फाइंडिंगमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आम्ही काही नवीन कोणाच्या याच्यात घुसत नाही. परंतु या नेत्यांनी संवैधानिक खुर्चीवर आपण बसलेलो आहोत, लोकशाहीमध्ये निवडून आलेले तुम्ही आहात आणि तुम्ही जर संविधानाचा अपमान करत असाल तर हे बोलणं अजिबात चुकीचं आहे. संविधानानं या देशातल्या प्रत्येक जातीला जे आरक्षण दिलेलं आहे ते संविधानानं दिलेलं आहे. आणि मग या राज्यातला बौद्ध असेल, मातंग असेल, मेहतर असेल, खाटीक असेल, चांभार असेल किंवा हे जे काही एस सीमध्ये जाती असतील त्यामध्ये धोबीसुद्धा आहे. आणि आजही आम्ही अठरा राज्यात त्याच्यामुळेच आहोत. आणि जर असं आहे तर आमचा संविधानिक अधिकार आम्हाला मागताना असं वाकड्या नजरेनं पाहू नये, असं कोण्याही नेत्यानं बोलू नये, कारण हे बोलणं त्याचं संविधानिक आहे आणि लोकशाहीमध्ये तो संविधानिक खुर्चीवर बसलेला आहे. या राज्यातला कुठलाही जनप्रतिनिधी, आमदार असेल, ग्रामपंचायतचा सदस्य असेल, खासदार असेल, हा लोकशाही पद्धतीनं निवडून आलेला आहे. इथे हुकुमशाही नाही आणि मी येऊ देणार नाही, मी घेऊ देणार नाही. बाबासाहेबांनी संविधान या देशातल्या कुठल्या विशिष्ट जातीसाठी लिहिलेलं नाही, देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे आणि हा राज्यातल्या धोबी समाजाचा हा संविधानिक अधिकार आहे. म्हणून आमचं आरक्षण आम्हाला पूर्ववत मिळावं ही आमची मागणी.
मोरे, महारा महाराष्ट्रातले सगळे परीट समाज बांधवांच्या वतीनं आज आम्ही पुणे जिल्हाधिकारी कार्यालय इथं निवेदन दिले. दोन हजार पाचला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री नसताना, आमदार असताना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं नागपूर येथे. तर त्या आश्वाना आश्वासनाचं त्यांनी आम्हाला आमच्या पाठीशी उभं राहून लवकरात लवकर आम्हाला पूर्ववत आरक्षण आमचं धोबी समाजा अनुसूचित जातीचं द्यायला पाहिजे.
आज पुण्यामध्ये सर्व धोबी समाजाचे बांधव, सगळे जेवढे आपले समाजाचे लोक आहेत त्या सगळ्यांनी मिळून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहून इथं निवेदन सादर केलं होतं का धोबी समाजाचं जे आरक्षण आहे ते पूर्ववत होण्यासाठी सर्वांनी मिळून निवेदन दिलं. आज पुणे जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी ज्योती कदम मॅडम यांच्याकडे सर्वांनी मिळून निवेदन दिलं आणि हे आंदोलन ह्याच्या पुढं जास्त पद्धतीने तीव्र होण्यात येणार आहे, कारण की जर स आरक्षणासाठी जर सरकार आमच्याकडे गांभीर्याने बघत नसेल तर धोबी समाज हा असा आहे का त्यांनी मळके कपडे स्वच्छ करून लोकांना जसं देतो तसं सरकारला आणि समाजाला आमची ही गंभीर सूचना पण आहे का जर आमच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही आणि धोबी समाजाचं आरक्षण पूर्ववत जर करून दिलं नाही, तर त्या मळक्या कपड्यासारखे आम्ही परत समाजाला आणि सरकारला वेठीस धरून आमचं पूर्ण आरक्षण पूर्ववत करून घेणार आणि ह्याच्या पुढं हा लढाई खूप जोरदारपणे होणार आहे.
एकोणीसशे साठपासनं धोबी समाज हा रस्त्यावर उतरत आलेला आहे आणि यावेळेस सरकारने जर का आरक्षणाचं मागणं मान्य केलं नाही तर धोब्यांचा जो धोबी पछाड आहे तो त्यांना दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, जेव्हा मुख्यमंत्री नव्हते तेव्हा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की धोब्यांना आम्ही आरक्षण देऊ, पण धोबे धोबी समाजाचं जे आरक्षण आहे ते सम अधिकारी लोक जे आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित अहवाल केंद्राला पाठवत नाही आहेत, त्यामुळे पूर्ण होत नाही आहे. तरी ही आमची शेवटचा निर्वाणीचा इशारा आहे की आता आमचा अहवाल जो दिल्लीला पाठवायचा आहे तो व्यवस्थित जर नाही पाठवला तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही रस्त्या रस्त्यावर उतरून करू.
सोबत. नमस्कार, मी पिंपळकर. आजच्या या त्रिभाषिक आंदोलनामध्ये तेलुगू समाज देखील त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत आहे आणि आज जे या एकत्र एकत्रितपणे येऊन जे मेमोरंडम आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे त्याची त्यांनी दखल घेतली नाही. आत्तापर्यंत भांडे समितीचा अहवाल देखील त्यांनी फेकून दिला आहे, त्याची देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचं यात काम केलेलं नाही आहे. तरी हा शेवटचा इशारा म्हणून यापुढे होणारं आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल एवढाच इशारा या ठिकाणी देतो आणि मी थांबतो.